नमस्कार, Adarsh polkhol मध्ये आपलं सर स्वागत आहे. मी नितेश उपाध्ये. आज अ, ज्ञानराधाविषयी अ, काही महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. नेमकं ज्ञानराधाच्या ठेवीदारांना उद्या पैसे मिळणार आहेत की नाही हा देखील मोठा या संदर्भात प्रश्न उपस्थित केला जात आहे. नेमकं ठेवीदार सध्या संभ्रम अवस्थेत आहेत की अ, उद्या त्यांना अ, त्यांच्या ठेवी मिळणार होत्या. तसं अ, सुरेश कुटे यांनी वारंवार एकवीस मे रोजी तुम्हाला पैसे मी देणारच आहे असं देखील आश्वासन यावेळी त्यांनी दिलं होतं. परंतु कुठेतरी हे आश्वासन पाळण्याची शक्यता कमी अ, असल्याची अ, शक्यता देखील या संदर्भात व्यक्त केली आहे. दुपारी आज दुपारी शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षक अ, यांची भेट घेतल्यानंतर या संदर्भात काही अ, सवाल उपस्थित केले आहेत की अ, उद्या हे जे पेमेंट होणार होतं परंतु आता अ, होणार नाही असं स्पष्ट त्यांनी यावेळी बोलले होते. परंतु आणखीनही सुरेश कुटे याने यांनी याविषयी आणखीन कोणत्याही प्रकारे आणखीन ठेवीदारांना आव्हान किंवा या संदर्भात काही माहिती दिलेली नाही. त्यामुळे आणखीनही ठेवीदारांना सुरेश कुटे यांच्यावर विश्वास असल्याचे देखील या निमित्ताने दिसत आहे. परंतु ही दुपारी बातमी आल्यानंतर अ, मोठ्या प्रमाणावर ठेवीदारात देखील संभ्रम निर्माण झाला आहे. नेमकं या संदर्भात आता अ, काय भूमिका सुरेश कुटे घेतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि सुरेश कुटे याविषयी अ, काही व्यक्त होणार आहेत का किंवा उद्या सकाळी त्यांना जे अ, ठेवीदारांना आश्वासन दिलं होतं ते पूर्ण करणार आहेत का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. आता उद्या सकाळी आणखीन ठेवीदारांना याविषयी काही ठेवीदारांना आणखीन याविषयी काही माहिती नाही आहे, त्याच्यामुळं उद्या काय घडतंय हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. आणि यामागे नेमकं काय शिस्त आहे हे अ, काही लोक विरोध करतायत का असं देखील या संदर्भात आणि या भावनेतून व्यक्त होताना दिसत आहेत. नेमकं आता सुरेश कुटे नेमकं काय भूमिका घेणार आणि उद्या ठेवीदारांना त्यांचे पैसे देणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. आता सुरेश कुटे नेमकं काय करतील हेच पाहणं महत्त्वाचं आहे.